नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजचा जो आपला व्हिडिओ आहे परत त्याच योजनेवर आहे. योजना कुठली? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. तर या योजनेच्या अंतर्गत आपल्याला बरेच प्रश्न आलेले आहेत. त्यातच खूप महत्त्वाचा प्रश्न असा होता की ताई, तुम्ही जो नंबर दिला आम्हाला हेल्पलाईन नंबर, तो नंबर बंद आहे, तो नंबर बंद आहे, तो नंबर लागत नाही. तर बघा, हा नंबर मी तुम्हाला परत एकदा इथं देत आहे. नंबर आहे 9861717171. तर हा आपला हेल्पलाईन नंबर आहे. तुमच्या 5000 तक्रारी या ठिकाणी घेतल्या जाणार आहेत. या योजनेच्या अंतर्गत तुमची कुठलीही तक्रार असू द्या, जसं की फॉर्म रिजेक्ट झाला किंवा काहीही, तर या नंबरवर मी स्वतः कॉल केलेला आहे आणि हा नंबर चालू आहे. त्यामुळं या नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअप करायची आहे तुमची जी काही तक्रार असेल. म्हणजेच काय, तर समजा तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला आहे, तुमचा फॉर्म परमनंटली रिजेक्ट झालेला आहे, तुम्हाला एडिटचं ऑप्शन नाही, त्यानंतर तुमचा फॉर्म रिजेक्ट का झालेला आहे, तुमचा फॉर्म अप्रूव्हल आहे, बँकेचा काहीही प्रॉब्लेम नाही, तरीसुद्धा तुम्हाला अजून पैसे आले नाहीत, या सर्व ज्या काही तुमच्या या योजनेच्या अंतर्गत तक्रारी असतील तर या सर्व तक्रारी तुम्हाला या नंबरवर व्हॉट्सअप करायच्या आहेत. आणि समजा व्हॉट्सअपला तुम्हाला मेसेज आला नाही तर तुम्ही नंतर या नंबरवर कॉल करूनही आपली तक्रार नोंदवू शकता. तुम्हाला जर तुमचा फॉर्म अप्रूव्हल असेल तर तुम्हाला 1 तासाच्या आत पैसे येऊन जातील. जर तुम्ही या योजनेच्या पात्र असाल, अकाउंटचे काही प्रॉब्लेम नसतील, सर्व काही व्यवस्थित असेल तर तुम्हाला पैसे नक्की येऊन जातील. त्यामुळं काळजी अजिबात करू नका, थोडं शांत राहा. आणि हे बघा, कसं होऊ शकतं ना की आता तुमचा फोन एखाद्या वेळेस लागणार नाही, कारण का आपण सगळीकडे हा नंबर दिला आहे, त्यामुळे सगळेच लोक फोन करतायत. त्यामुळे एखाद्या वेळेस होऊ शकतंय की तुमचा नंबर जेव्हा तुम्ही कॉल कराल तेव्हा लागणार नाही किंवा व्हॉट्सअपला मेसेज येणार नाही. तर ट्राय करा, तुमचा नंबर त्या ठिकाणी लागेलच, तुमचा फोन लागेल, तुमची तक्रार त्या ठिकाणी नोंदवा आणि तुम्हाला काय रिप्लाय येतो तसं आपल्या चॅनलवरती नक्की याच व्हिडिओवरती कमेंट करा. आपल्या चॅनलवरती कमेंट करा की तुम्हाला फॉर्म अप्रूव्हल असून तुम्हाला पैसे नाही आले, पण तुम्ही या नंबरवर जेव्हा कॉल केला तेव्हा तुम्हाला पैसे आले किंवा तुमची तक्रार नोंदवली तर तुमची तक्रार घेतली गेली त्या ठिकाणी. कारण मी स्वतः वैयक्तिक कॉल केला या नंबरवर आज आणि लागला फोन या नंबरवर. कारण मला बऱ्याच महिला काल म्हणल्या की फोन लागत नाही ताई, फोन लागत नाही, पण लागला फोन. कारण काय होतं माहिती आहे का, बघा एकदम अख्ख्या महाराष्ट्रातनं महिला कॉल करतायत, तर त्यावेळेस होऊ शकतं ना की फोन लागणार नाही माझा, तिथं मी एकटीच कॉल करते का नाही, बरेच लोक कॉल करतायत, बऱ्याच महिला कॉल करतायत आणि हा एकच नंबर आपल्याला सध्या तरी दिलेला आहे त्यांनी. त्यामुळं तुम्ही करायचं काय आहे, या नंबरवर तुमची जी काही तक्रार असेल मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत ती तक्रार या ठिकाणी तुम्हाला नोंदवायची आहे. काळजी करू नका, तुम्हाला जे काही रिप्लाय येतात तसं आपल्या चॅनलवरती कमेंट करा. कुणाला पैसे आले नाहीत पण या नंबरवर तुम्ही तक्रार दिली तर तुम्हाला पैसे आले, असं होऊ शकतं, असं झालेलं पण आहे. त्यामुळं मी तुम्हाला हा नंबर दिलेला आहे. तर व्हिडिओला अजिबात स्किप करत जाऊ नका, पूर्ण व्हिडिओ पाहत जा, कारण व्हिडिओच्या शेवटी शेवटी आपण काहीतरी नवीनच अपडेट देत असतो. जसं मी बोलले आहे की तुम्हाला आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये जे बँक आहेत, जेवढ्या पण बँक आहेत त्या योजनेच्या पात्र, त्या सर्व बँकांचे नंबर मी उद्याच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे नंबर मी तुम्हाला का देणार आहे, तर तुम्ही या नंबरवरती म्हणजे ज्या बँकांचे नंबर असणार त्या नंबरवरती तुम्ही फक्त मिस कॉल द्यायचा आहे. मिस कॉल दिला की तुम्हाला लगेच समजणार आहे की तुमच्या अकाउंटला पैसे आले का नाही. आणि असंही झालंय बरं का, बऱ्याच महिलांच्या अकाउंटला पैसे आले पण त्यांना माहितीच नाही आहे की त्यांच्या अकाउंटला पैसे आले. जेव्हा मी सांगितलं ना की तुम्ही चेक करा अकाउंटला पैसे आले असतील बघा म्हणून, तेव्हा जेव्हा त्या महिलांनी चेक केलं तेव्हा त्यांना कळलं की त्यांच्या अकाउंटला पैसे आले. तर हे का झालं, तुमचा मोबाईल नंबर जर लिंक नसेल तर तुम्हाला मेसेज कुठून येईल ना की तुमच्या अकाउंटला पैसे आले म्हणून, क्रेडिट झाले म्हणून, बरोबर ना. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. आणि याच्यावर तुमचे काही प्रश्न असतील, अजून काही तुम्हाला अडचणी असतील तर नक्कीच आपल्या चॅनलवरती कमेंट करा. आपण तुमचा व्हिडिओ त्याच्यावर त्या कमेंटवर सुद्धा आपण व्हिडिओ बनवू. आपण प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन तुमचं देतच आहोत, आत्तापर्यंत दिलेलं आहे आणि परत आत्तासुद्धा हा नंबर चालू आहे. कालपर्यंत मला कळलं की नंबर चालू नाही जेव्हा मी नंबर दिला, पण हा नंबर चालू आहे, मी स्वतः कॉल केला या नंबरवर. तर काळजी करू नका, या ठिकाणी तक्रार नोंदवा. अजून तुमचे काही प्रॉब्लेम असतील, जसं बऱ्याच महिलांचे फॉर्म रिजेक्ट झाले परमनंटली म्हणतायत, तर आपण त्यांचाही व्हिडिओ बनवू. पण सध्या तरी या नंबरवर तुम्ही पहिलं तक्रार तर नोंदवा आणि तुम्हाला उत्तर काय मिळतं ना तक्रार नोंदवल्यावर ते नक्की मला सांगा, म्हणजे मलाही समजतं की अरे हां, म्हणजे असा असा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं हा प्रॉब्लेम आला का तुम्हाला. तर नक्कीच आपल्या चॅनलवरती लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आपल्या चॅनलला शेअर करा. बघा, ही खूप महत्त्वाची माहिती आहे आणि खूप महिला सध्या परेशान झालेल्या आहेत, त्यांना समजत नाही काय करावं. तर नक्कीच आपल्या चॅनलचा हा व्हिडिओ जो आहे तो शेअर करा. परत भेटूया या योजनेवर तुमच्या प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.